असं वाटतंय की मला रात्रीचं स्वप्न पडलं आहे आणि मी स्वप्नातून आहेत ना असं आकाशातून वगैरे फिरतोय.
हे कर.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, दोन हजार तेवीस हे वर्ष जवळजवळ संपलंच म्हणजे, तर या वर्षात आहेत ना खूप साऱ्या चांगल्या चांगल्या गोष्टीसुद्धा माझ्या आयुष्यात घडल्या, चांगल्याच घडल्या सर्व. <laughs> आणि त्याचप्रमाणे मी ठरवल्या होत्या काही दोन हजार तेवीसमध्ये गोष्टी करायच्या, त्यापैकी काही गोष्टी माझ्या पूर्ण झाल्या आणि काही गोष्टी करायच्या राहिल्या त्या दोन हजार चोवीसमध्ये नक्की पूर्ण होतील. तुमचंसुद्धा दोन हजार तेवीस हे वर्ष चांगलंच गेलं असणार आणि तसंच दोन हजार चोवीस हे तुमच्या सर्वांचं वर्ष खूप आनंदाचं भरभराटीचं जावं आणि दोन हजार चोवीससाठी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची जी काही स्वप्न असतील ती सर्व पूर्ण होत हीच मी देवाजवळ प्रार्थना करतो. तसंच मित्र हो, माझं माझीसुद्धा इथनं एक विशलिस्ट आहे, ती म्हणजे पॅराशूटने उडायचं एकदा तरी भविष्यात केव्हा नाही केव्हा तरी, म्हणजे लवकरच ही गोष्ट घडेल, म्हणजे पॅराशूटचा अनुभव मी नक्की घेईन. पण पॅराशूटसाठी आहेत ना एक ऑप्शन आहे पॅराशूटच्या ऐवजी आता सध्या आपल्या कोकणात उपलब्ध झाला आहे, तो म्हणजे पॅरामोटरिंग. जसं की पॅराशूटने लोक उडतात त्याचप्रमाणे पॅरामोटरिंगचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. पॅरामोटरिंगच्या साहाय्याने तुम्ही आकाशातून उडू शकता. आणि नेमकं पॅरामोटरिंग हे काय आहे, कशा प्रकारे त्याचा आपण अनुभव घेऊ शकता, कुठे घेऊ शकता, तर त्याबद्दल आहेत ना मी आज तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, कारण मी आज स्वतः त्याचा अनुभव घेणार घ्यायला जाणार आहे. मी आता आहे माझ्या सुंदर अशा गावखडी गावामध्ये, हे बघा, आणि समोरच्या साईडला पूर्ण गडगाव आणि या साईडला तुम्ही बघू शकता आमच्या गावातील पीर बाबांचा दर्गा आणि इथे दोन बोट वगैरे मासेमारीसाठी तयार आहेतच. तर हो, इथून आता मी जात आहे ते म्हणजे मालगुंड गणपतीपुळे गाव, म्हणजे गणपतीपुळे मंदिर, तो गणपतीपुळे गाव, गणपतीपुळे गावच्या पुढचा गाव आहे तो म्हणजे मालगुंड, आणि त्या ठिकाणी हे हा पॅरामोटरिंगचा स्पोर्ट्स अवेलेबल आहे. तर कशा प्रकारे तुम्ही तिकडे जाऊ शकता वगैरे, तर त्याची सर्व डिटेल आहेत ना मी तुम्हाला देत राहीनच, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्र हो, आता मी आलो आहे मालगुंडमध्ये आणि याच्यामध्ये काय आहे सांगा, हे बघा, मी आहेत ना राकेश दादांच्या घरी आलो आहे मालगुंडमध्ये. इथे आहेत माझ्याबरोबर राकेश दादा आणि त्यांच्या बागेमध्ये, राकेश दादांच्या बागेमध्ये हे एक साप भेटला आहे, म्हणजे आदलं भेटलं. तर ते आदलं आहेत ना एका जाळ्यात अडकलेलं आहे आणि त्याला आता पूर्ण सोडवून रेस्क्यू करणार आहोत, सोडवणार आहोत म्हणजे. तर दाखवतो, खूप मोठं आहे.
होत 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 खाली होत.
खाली होत आता. इकडे इकडे घ्या आता.
त्या तिकडे हे घे शूट, त्याला पिशवी घ्या.
इकडे बा पायपात.
यो पिशवी ह्याला हे कर.
पूर्ण गुंता झाला रे बिचारे.
इथे आहेत ना देवदास काका आहेत, तर ते आहेत ना आता ह्या आदल्याला सोडवणार आहेत. हे बघा, तो आहेत ना पूर्ण आदला असा
काठी घे, बारकी काठी.
त्या जाळ्यात अडकला, त्याची मानच अडकली आहे.
हे धरून ठेवा, असे हे धरून ठेवा.
हम्म, हम्म. हा, केवढा मोठा आहे बघा, आणि त्याच्यावरती डिझाईन बघा ही. आणि ह्या सापापासून आहेत ना काही धोका नाही आहे, म्हणजे हा विषारी नसतो. ही बघा मान पकडली आहे दादांनी.
हे आता धर, असं धर, ते शेपटी धरून ठेवतो.
हम्म?
हे घे माझ्या इकडे असं धर, इकडे टाकूच्या इकडे घेऊन येतो.
हम्म. पूर्ण पोटाजवळ जास्त फसलं आहे.
जरा असं असं धर, वरती धर, वरती इकडे धर माझ्याकडे. बस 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 बस. सोड, थांब, माझ्या बोटाला.
ओ, तर मित्र फायनली अशा प्रकारे आहेत ना हे आदलं रेस्क्यू झालेलं आहे. आणि आपल्या देवदास दादांनी एक मस्तपैकी त्याला हळूहळू जाळं ते सोडवलेलं आहे. आणि आता हे इथेच आईच्या गावात गेले. ते बघा, ते बघा केवढा आहे बघा. बिचाराला खूप आहेत ना बरं वाटलं असेल. केवढा मोठा साप होता हा, म्हणजे आदलं हे हा. तर मित्रो हे बघा, हे आहेत देवदास दादा. खरोखर खूप मस्त काम केलात. आणि कारण आहेत ना आम्हाला प्रश्न पडला होता की आता सोडवायचं कसं दादाला आणि आम्हाला सर्वांना, तर दादा बोलले की देवदास दादा आहे तर ते नक्की सोडवतील. आता काय काम सुरू आहे घराचं.
क्रॅक कसा आला? राजगडला आला का? राजगडला. तू ड्रोन का नाही आणला?
तर मित्र हो, मी गावखोडीमधून म्हणजे घरून निघालो, त्याच्यानंतर इथे राकेश दादांकडे आलो. राकेश दादांकडे फ्रेश वगैरे झालो मालगुंडमध्ये. आणि त्यानंतर मग तो साप भेटला आम्हाला, म्हणजे आदलं धामण बोलतात काही ठिकाणी त्याला.
धामण धामण.
तर त्याला तो रेस्क्यू केलेला. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही या मालगुंड बीचवरती आलो आहोत. इथे स्पोर्ट्समध्ये म्हणजे तो पॅरामोटरिंग काय ते करण्यासाठी.
तर मित्र हो, या ठिकाणी आता मी आलेलो आहे. हा ह्यांचा पूर्ण असं हे बघा, इथे रजिस्टर वगैरे केलं जातं. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची की जे कोणी इन्फ्लुएन्सर्स वगैरे असतील तर त्यांच्यासाठी आहेत ना ही राईड ही बघा फ्री आहे. Paramotor India influencers fly for free. हे बघा मित्र हो, एक राईड आलेली आहे आणि त्यामधूनच आता आपल्याला पुन्हा एकदा जायचं आहे. आणि तसंच मित्र हो, या ठिकाणी आहेत आपल्याबरोबर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव रोहन मेनेजेस.
अच्छा, आता हा मालगुंड बीचवरती हे पॅरामोटरिंग सुरू करून किती वर्ष झाली काय?
आम्ही दोन हजार अकरा पासून करतो इथं.
काय बोलता?
हां,
अच्छा, आणि तसंच आता ह्या मालगुंडला यायचं असेल तर इथे आता हा तुमचा ॲड्रेस काय आहे नेमकं, कुठे कसं यायचं काय?
इथे जे आहे ना एक माडाच्या बनात रिसॉर्ट आहे, तर त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट आहे.
अच्छा.
हो, माडाच्या बनात रिसॉर्टचं नाव आहे.
अच्छा, हां. हो, मी आहेत ना तुम्हाला इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतोय, इथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि thank you दादा. आता आपण राईडचा आनंद घेऊया.
हो शुअर, चलो let's go.
<laughs> हे बघा, अशा प्रकारे ही मोट मोटार असते आणि त्यालाच हा पॅराशूट असतो. रोहन दादा, आता एवढ्या उंचावरती वगैरे आपण जाणार बरोबर, म्हणजे जे लोक येत येतात ते जातात, मग त्यांची सेफ्टी वगैरे याच्याबद्दल काय दक्षता घेता?
Safety सेफ्टीचं असं आहे की आमच्याकडं हे हार्नेस आहे बेसिकली.
हां हां ओके हां
हा लेग लूप्स आहेत, हे दोन्ही पायामध्ये जातात. हा चेस्ट स्ट्रॅप आहे, हे माणसाला I mean पॅसेंजरला पुढे येऊन येण्यासाठी थांबवतात.
हां
ओके. आणि बाकी एव्हरी I mean हे कॅराबिनर्स आहेत एक्स्ट्रीम, ह्यांचा ब्रेकिंग स्ट्रेंथ टन्समध्ये असतो.
हां ओके.
आणि विंगचा carry I mean basically braking strength wing विंगचा सुद्धा टनमध्येच असतो.
अच्छा,
खूपच कमी वेट टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे ऑल अप वेट तुमचं चारशे किलोसुद्धा नसणार आहे, पण हे टन्समध्ये असतात.
ओके ओके हां, टन्समध्ये असणार आहे.
It is pretty safe.
Okay, ठीक आहे. तर तर मित्र आता इथे पायलट आहेत.
अपना चंद्रू पायलट है जो चंद्रू, जो बहुत एक्सपीरियंस्ड है.
नाव काय तुमचं? चंद्रू. Okay okay. हे अशा प्रकारे हेल्मेट लावण्यात आलेलं आहे. सो मित्र हो, मी इथे बसलेलो अतिशय कम्फर्टेबल आहे. म्हणजे वरती उडाल्यानंतर आहेत ना याचा आनंद मी खूप चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. याची दक्षता या ठिकाणी घेतलेली आहे. हे बघा, इथे आल्यानंतर परत तुम्ही अशा प्रकारे इथे पायसुद्धा ठेवायला हे स्टँड आहेत. ओके, इथे चाकाच्या बाजूला, तर या ठिकाणी असे तुम्ही पाय ठेवू शकता आणि मग इथून आता आपली फ्लाय होणार. ओके, कोण रेडी?
ओके.
आता आहेत ना आपण आता उलटे उलटे मित्र हो, जर तुम्हाला मालगुंड बीचवरती फक्त आणि फक्त पॅरामोटरिंग करण्यासाठी यायचं असेल तर मी दिलेल्या मोबाईल नंबरवरती फोन करून त्यांच्याशी संपर्क करून पॅरामोटरिंगचे चार्जेस किती आहेत याची चौकशी करून या ठिकाणी येऊ शकता.
तर मित्र आता आता आम्ही बरोबर समुद्राच्या वरच्या साईडला आहोत आणि एक्सपिरियन्स इतका भारी आहे ना, काय सांगू. शेवट शेवट दोन हजार तेवीस संपता संपता आलेला आहे. खरंच इतकं भारी वाटतंय ना. तर तुम्ही पाहू शकता बघा इथून सर्व हे दृश्य दिसतंय. हा असा समुद्र किनारा. पण इथे आल्यानंतर तुम्ही जेव्हा हवेत तरंगता ना, इतकं सॉलिड वाटतं. आता अशा प्रकारे आपण थोड्या वेळाने ना लँडिंग पण होऊ. असं वाटतंय की मला रात्रीचं स्वप्न पडलं आहे आणि मी स्वप्नातून आहेत ना असं आकाशातून वगैरे फिरतोय. असा हा माझा एक एक्सपिरियन्स आहे. ओ भाई साहब, म्हणजे मध्ये थंडगार हवा.
हे सर हा फ्लाईट सर.
हा अरे भारी रोहन भाई, एक नंबर एक नंबर मजा आली.
कसं होतं? मजा आहे.
इतकं भारी वाटलं ना. प्रत्येकाने मित्र हो एकदा तरी आहेत ना हा एक्सपिरियन्स नक्की घ्या.
पॅरामोटर इंडिया.
पॅरामोटर इंडिया या ठिकाणी आणि गुगल मॅप्स वरती सुद्धा आहेत.
आम्ही गुगल मॅप्सवर सुद्धा आहे. हो, गुगल मॅपवर सुद्धा आहे.
ओके
Paramotor India is the name आणि तुम्ही इथे येऊ शकता शोधून.
हां ओके ओके. मला आहे ना मित्र हो, म्हणजे मी खोटं नाही सांगत आहे, अशी आहेत ना रात्रीची झोपत झोपल्यानंतर वगैरे आहेत ना अशी पक्ष्यांबरोबर उडताना वगैरे आहेत ना खूप वेळा अशी स्वप्न वगैरे पडलेली आहेत. असं म्हणजे एक आकाशात उडायला आहेत ना असं म्हणजे कसं वाटत असेल पक्ष्यांना वगैरे उडताना किंवा रात्रीचे चांदण्या बघायला वगैरे, अशा प्रकारच्या आहेत ना गोष्टी मला खूप आवडतात. तर त्या टाईपचं एक कुठेतरी आहेत ना त्याच्या जवळ गेल्यासारखं असं वाटलं मला ते उडताना वगैरे पक्ष्यांप्रमाणेच. मजा आली मजा आली, एक नंबर.
दादा, आता हा कुठला बीच आहे नक्की?
हा मालगुंड मालगुंड बीच आहे हा.
Malgund beach, Gaiwadi beach.
Gaiwadi beach, माल मालगुंड गायवाडी बीच आहे हा.
अच्छा, तर मित्र या ठिकाणी मालगुंड गायवाडी बीचवरती हा पा पॅरामोटर इंडिया आणि अजून सुद्धा काही इथे वॉटर स्पोर्ट होत आहे बघा, उंट वगैरे अशा काही राईड्स पण आहेत. पण इथे गणपतीपुळ्यापेक्षा थोडीशी रश कमी आहे.
पण हा बीच सगळ्यात चांगला आहे, सेफ आहे.
हा, इथे बीच सेफ आहे आणि अतिशय शांतता आहे, म्हणजे जास्त रश नाही आहे आणि खूप मोठा बीच आहे. इथे बघू शकता.
ही कि- किनारपट्टी आहे ना, एक तिवरी बंदरपासून तर गणपती माझ्या भंडारपुळ्यापर्यंत पाच किलोमीटरचा एरिया हा.
हा हा काय, ओके.
पूर्ण एवढी मोठी किनारपट्टी आहे ही.
हो, पॅरामोटरिंग करून झालेली आहे आणि त्यानंतर आता आम्ही आलो आहोत ते म्हणजे कुठल्या देवीचं मंदिर आहे वहिनी?
चंडिका मंदिर, चंडिका मंदिर.
कुठली? चंडिका माता. मालगुंडची ग्रामदेवता आहे का?
होय.
अच्छा, मालगुंड गावची ग्रामदेवता चंडिका देवी हिचं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेरचा परिसर बघा किती सुंदर आहे. ग्रामदेवता अशी चंडिका मंदिर मालगुंड. श्रीदेवी चंडिका मातेचं दर्शन घेऊन आहेत ना मित्र. आता आम्ही आलो आहोत ते म्हणजे गणपतीपुळे मंदिरामध्ये. इतकी भयानक गर्दी आहे ना आज की काय सांगू तुम्हाला. ते बघा, खूप मोठी लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे.
आता ही गर्दी एकतीस डिसेंबर पर्यंत असणार.
एकतीस डिसेंबर पर्यंत.
एक जवळजवळ एक तारखेपर्यंत तरी राहीलच.
ओके, तर हे बघा मित्र, अशा प्रकारे ही सर्व गर्दी आहे. हा, आजचा दिवस खरंच खूप छान गेला आणि वर्षाचा शेवट सुद्धा छान होतोय. गणपती बाप्पाचं दर्शन पण झालं मस्तपैकी. तर तुम्हाला सुद्धा आहेत ना दोन हजार चोवीससाठी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.